नमस्कार, माझे नाव देवेन मिसाळ.
नमस्कार, माझे नाव संध्या बोबडे.
आम्ही इयत्ता सहावीत शिकतो.
साधी यंत्र या घटकावर आम्ही प्रश्नमंजुषा घेत आहोत.
साधी यंत्रे म्हणजे काय?
ज्या यंत्राची रचना साधी सोपी असते अशा यंत्राला साधी यंत्रे म्हणतात.
यंत्रे म्हणजे काय?
दैनंदिन जीवनामध्ये कमी वेळा, कमी प्रमाणे व अधिक कामे व्हावीत यासाठी जी साधने वापरली जाते त्या साधनाला यंत्रे म्हणतात.
गुंतागुंतीच्या यंत्राचे उदाहरणे सांग.
मिक्सर, शिलाई मशीन, वॉशिंग मशीन.
गुंतागुंतीचे यंत्रे कशाला म्हणतात?
ज्या यंत्राने अनेक भाग एकामेकाशी जोडलेले असतात अशा यंत्राला गुंतागुंतीची यंत्रे म्हणतात.
साध्या यंत्रा साध्या यंत्राचे प्रकार कोणते?
उतरण, पाचर, तरफ, कप्पी, चाक आणि आस. साध्या यंत्राची एक उदाहरण.
ओपनर, कप्पी, चाकू, अडकिता, कात्री.
उतरण म्हणजे काय?
वजन उचलण्यासाठी तिरपी टेकवलेली फळी वापरली तर आपल्याला कमी वजन पेलावे लागते आणि चढवणे हलके वाटते. अशा फळीला उतरण म्हणतात.
उतरणचं एक उदाहरण सांग.
स्क्रू.
गुंतागुंतीच्या रचनाची गुंतागुंतीच्या यंत्राची रचना कशी असते?
गुंतागुंतीच्या यंत्राची रचना स्पष्ट असते.
दैनंदिन जीवनामध्ये आपण कोणत्या प्रकारची यंत्र वापरतो?
साधी यंत्रे आणि गुंतागुंतीची यंत्रे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनुष्का राऊत. नमस्कार, मी अन्वी जोबे. आम्ही आता सहावी शिकणाऱ्या विद्यार्थिनी साधी यंत्रे या पाठावर आम्ही प्रश्नमंजुषा सादर करत आहे. आर्किमिडीज स्क्रूचा शोध कोणी लावला?
आर्किमिडीज या वैज्ञानिक यांनी लावला.
आर्किमिडीज हे वैज्ञानिक कोणत्या देशात राहणारे आहेत?
ग्रीस देशात राहणारे आहेत.
लाकूड खोडण्यासाठी कोणत्या साध्या यंत्राचा उपयोग होतो?
कुऱ्हाड.
पाचर कशाला म्हणतात?
दोन उतरणी जोडल्या की एक धारदार अवजार तयार होते, याला पाचर असे म्हणतात.
मोठा दगड काढण्यासाठी कोणत्या यंत्राचा उपयोग होतो?
तरफ. भारभुजा कशाला म्हणतात?
टोकापासून भारापर्यंतच्या तर्फेच्या भागाला भारभुजा म्हणतात.
साधी यंत्रे कोणकोणती?
कप्पी, कुऱ्हाड, सुई, खिळा ही साधी यंत्रे आहेत.
गुंतागुंतीची यंत्रे कोणकोणती?
चाक, कार, सायकल, मिक्सर, वॉशिंग मशीन ही सा ही गुंतागुंतीची यंत्रे आहेत.
गुंतागुंतीची यंत्रे कशाला म्हणतात?
जे यंत्रे एकामेकांमध्ये गुंतलेले असतात त्यांना गुंतागुंतीची यंत्रे म्हणतात.
बलभुजा कशाला म्हणतात?
ते टेकूपासून बलापर्यंतच्या तर्फेच्या भागाला बलभुजा म्हणतात.
तरफ कोणाभोवती फिरतो?
तरफ टेकूभोवती फिरते.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, माझे नाव आदिती मिसाळ.
नमस्कार, मी अस्मिता गोळे. आज आम्ही विज्ञानाच्या घटकावर प्रश्नमंजुषा सादर करणार आहे. तो धडा आहे साधी यंत्रे.
तर्फेचे तिन्ही प्रकार कोणत्या स्थानावरून पडतात?
टेकू, बल आणि भार यांच्या स्थानावरून तीन प्रकार पडतात.
तर्फेचा पहिला प्रकार कोणता?
मध्यभागी टेकू, एका बाजूला बल आणि दुसऱ्या बाजूला भार असा पहिला प्रकार आहे.
तर्फेचा तिसरा प्रकार कोणता?
मध्यभागी बल, एका बाजूला भार आणि दुसऱ्या बाजूला टेकू हा तर्फेचा तिसरा प्रकार आहे.
त्याचे तीन उदाहरण कोणते?
चरख्याच्या पहिल्या प्रकाराचे उदाहरण.
प्रकार. सिसॉ.
दुसऱ्या?
दुसऱ्याचं आहे ओपनर.
आणि तिसऱ्या?
तिसऱ्याचं आहे चिमटा.
कप्पी कशाला म्हणतात?
वजन उचलण्यासाठी खाच असलेला असलेले चाक आणि दोरी यांच्या रचनेला कप्पी म्हणतात.
कप्पीचे उदाहरण सांग.
विहिरीतली रहाड बांधकामासाठी, बांधकाम म्हणजे वजन उचलण्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सार्थक वायकोळे.
नमस्कार, माझे नाव संग्राम वाघमारे.
यंत्राचे प्रकार व प्रश्नमंजुषा करीत आहे.
हां.
मी यंत्राचे नाव सांगतो, तो यंत्राचे प्रकार म्हणून. तीन ओपनर यंत्र प्रकार कोणता आहे?
उतरल.
वजन उचलण्यासाठी चाक व दोरी.
कप्पी.
रहाट व नाही, सु सु सुरी सुरी किंवा विळी.
पाचा.
ही रहाट व दोरी, दोरखंड.
कप्पी.
चिमटा.
उ तर.
तर फळी.
उतरल.
नेलकटर.
तर.
धन्यवाद.